नमस्कार महाराष्ट्र, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. शासनाने संजय गांधी निराधार योजनेतील कोणत्या लाभार्थ्यांसाठी शासन निर्णय जारी केला आहे, पैसे तुम्हाला किती तारखेला येणार आहे, या आणि इतर अनेक महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ निराधार योजना व इतर कुठल्याही निराधार योजनांविषयी काहीही प्रश्न किंवा शंका असल्यास ते नक्की विचारा. त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. चला तर वेळ न गमावता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. महत्त्वाची माहिती जी आहे तर ती सुरुवातीला जाणून घेऊया आणि त्यानंतर शासन निर्णयाविषयी आणि डिसेंबरच्या पैशांविषयी माहिती आपण जाणून घेऊया. तर बघा, ज्या लाभार्थ्यांनी बऱ्याच तालुक्यांकडून वेगवेगळ्या सूचना मिळालेल्या आहे ते मी तुम्हाला एकदा शॉर्टकटमध्ये सांगून देतो आणि त्यानंतर जे आहे तर ते महत्त्वाची माहिती आपण पाहूया. तर ज्या लाभार्थ्यांनी अद्यापही त्यांचे डॉक्युमेंट्स तालुक्याच्या ठिकाणी जमा केलेले नसेल अशा लाभार्थ्यांनी लवकरात लवकर डॉक्युमेंट जमा करणं गरजेचं आहे. तसेच त्यांचं ऑथेंटिकेशन होणं देखील गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना लवकरात लवकर पैसे येतील. ठीक आहे. आता कोणत्या लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट जमा करावे, म्हणजे प्रत्येक लाभार्थ्यांनी तालुक्याच्या ठिकाणी जावं का किंवा काही लोकांनी जावं, तर याविषयी देखील बराच संभ्रम लाभार्थ्यांच्या मनामध्ये आहे. तर ज्या लाभार्थ्यांना नोव्हेंबरचे पैसे मिळालेले नाही आहे अशा लाभार्थ्यांनी तालुक्याच्या ठिकाणी जाऊन त्यांची नोंद करून घेणं, जे दिव्यांग असतील अशा दिव्यांगांनी आणि जे जे दिव्यांग नसेल त्यांनी त्यांचं ऑथेंटिकेशन करून घेणं गरजेचं आहे. जे दिव्यांग बांधव आहेत, ज्या दिव्यांग बांधवांना नोव्हेंबरचे ऑक्टोंबरचे पैसे 2500 मिळालेले आहे अशा दिव्यांगांनी तिथे जाण्याची काहीही गरज नाही. नोव्हेंबरचे पैसे मिळाले असेल तर तुम्हाला डिसेंबरचे मिळेल. ठीक आहे. यामध्ये देखील एक अट आहे, जर तुम्हाला नोव्हेंबरचे पैसे मिळून तुमचं नाव यादीत आलेलं असेल किंवा तुम्हाला सांगितलं असेल तालुक्याच्या ठिकाणावरून तर तुम्ही जाऊन या. ठीक आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल की सरांनी सांगितलं होतं आणि नंतर आम्हाला पैसे आले नाही, असं नाही. जर तुम्हाला नोव्हेंबरचे आले तर जाण्याची गरज नाही, परंतु जर तुमच्या तालुक्यात काही अडचणी असेल आणि स्पेसिफिकली फक्त तुमच्याच तालुक्याने तुम्हाला सांगितलं की नाही तुम्हाला आले तरी तुम्ही या आणि तुमचे कागदपत्र द्या, तर ते निश्चित देऊन टाका, कारण पुढे प्रॉब्लेम तुम्हाला यायला नको. तर बघा, महत्त्वाची माहिती ही आपण पाहिलेली आहे. आता आणखी महत्त्वाची माहिती म्हणजे शासन निर्णयाचं काय झालेलं आहे. मी तुम्हाला याआधी सांगितलेलं होतं की शासन निर्णय हा जो आहे तर तो गुरुवार शुक्रवारपर्यंत यायला पाहिजे होता, म्हणजे आजपर्यंत तो शासन निर्णय यायला पाहिजे होता, परंतु असे झाले नाही. आता असे का झाले नाही, शासन निर्णय का आलेला नाही किंवा कोणता शासन निर्णय आलेला आहे हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे. सुरुवातीला आपण जे आहे तर ते शासन निर्णय का आलेला नाही, तर बघा, सरकार सांगत आहे की आमच्याकडे सर्व लोकांचे सर्व डिटेल्स आलेले नाही. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की सर्व निराधार बांधवांनी अद्यापही त्यांचे कागदपत्र तालुक्याच्या ठिकाणी जमा केलेले नाही आहे. अहो तुम्ही सांगा ना किती टक्के लोकांचं काय झालं काय. जेव्हा आम्ही माहिती विचारतो तर काही तालुक्यांमधली जी लोकं आहेत तर ती माहिती देत नाही किंवा आमचं काम झालेलं आहे किंवा आमच्याकडे ती माहिती उपलब्ध नाही अशा पद्धतीची देखील कारणं सांगत असतात. ते सांगतात तुम्ही लाभार्थ्यांना ही माहिती पोहोचवा, ती माहिती पोहोचवा. आम्ही तर ती माहिती पोहोचवतोय, परंतु तुमच्याकडून म्हणजे तालुक्याकडून किंवा सरकारकडून देखील सपोर्ट करणं गरजेचं आहे. त्यामुळे सरकार हे फक्त एक कारण सांगतंय की लाभार्थ्यांचे जे आहे तर ते डिटेल्स अद्याप आलेले नाही, त्यामुळे आम्ही पैसे किती द्यायचे हे ठरवू शकलो नाही, असं सरकारचं उत्तर आहे. परंतु हे मला कुठेतरी थोडं चुकीचं वाटतंय. ज्या लाभार्थ्यांचे डिटेल्स ओके आहेत, जे लाभार्थी पात्र आहेत, अशा तर लाभार्थ्यांना तुम्ही पैसे देणं गरजेचं आहे ना. आज आता 19-20 तारीख जवळजवळ आलेली आहे डिसेंबर महिन्याची, आणि जर तुम्ही आता GR काढलेला नाही तर GR कधी काढाल आणि पैसे तुम्हाला 2026मध्ये द्यायचे आहेत का, हा देखील एक मोठा प्रश्न आता इथे उपस्थित होतोय. त्यामुळे सरकार कुठेतरी डिटेल्स अपडेट करणे किंवा ऑथेंटिकेशन करणे या नावाखाली दिव्यांग गरजूवंत होतकरू अशा लाभार्थ्यांचे पैसे थांबवू इच्छित आहात का, हा देखील एक मोठा प्रश्न आता इथे उपस्थित होतोय. म्हणजे सरकारला पैसे द्यायचे नाही का, असा देखील लाभार्थ्यांकडून जे आहे तर एक रोष व्यक्त केला जातोय. तर मला देखील यामध्ये थोडंफार तथ्य वाटत आहे, कारण आम्ही वारंवार सूचना देऊन आणि तालुक्याच्या ठिकाणाहून किंवा इतरांच्या मदतीतून आता बऱ्याच लाभार्थ्यांनी बरेच डिटेल्स ओके केलेले आहे, डॉक्युमेंट जमा केलेले आहे, बरेच चांगली परिस्थिती आहे. जिथे आम्ही चौकशी केली तिथे काही तालुक्यांचे ठीक आहे, परंतु चांगली परिस्थिती आहे. त्यामुळे आता सरकारने आज तो GR काढणं अपेक्षित होतं, परंतु आता असं काही केलेलं नाही आहे. आता हा GR आज निघाला नाही तर शनिवारी तर येणारच नाही, त्यानंतर रविवार आणि परत सोमवार म्हणजे 21, 22 आणि त्यापुढे तो शासन निर्णय येऊ शकेल. तर अशा प्रकारे जर सरकार वागत असेल, म्हणजे जर 21-22 तारखेला शासन निर्णय काढत असेल तर पैसे कधी येणार? कारण मागच्या महिन्याचे पैसे लाभार्थ्यांना 22 ते 23 तारखेला आलेले होते आणि त्याचा शासन निर्णय, एक शासन निर्णय 8 तारखेला आणि 11 तारखेला असे दोन वेगवेगळे शासन निर्णय आलेले होते. परंतु या महिन्यात तसं काही झालेलं नाही. या महिन्यात 8 तारखेला पण नाही, 11ला पण नाही आणि आता 19 तारखेला पण शासन निर्णय आणि 20ला पण नाही. तर मग आता शासन निर्णय नेमका येणार कधी आणि लाभार्थ्यांना पैसे तुम्ही देणार कधी, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. सरकार हे फक्त एक कारण पुढे ठेवू इच्छित आहे की लाभार्थ्यांना जे आहे तर ते डिटेल्स अपडेट करणं गरजेचं आहे किंवा इतर जे आहे तर ते फक्त एक कारण आहे. परंतु सरकारला असं सांगणं आहे की कृपया असं न करता जे पात्र लाभार्थी आहे, जे खरंच गरजूवंत आहेत, काही लोकांना गोळ्या घेण्यासाठी पैसे नाही आहे, काही औषधांचे पैसे नाही आहे, मग अशा लाभार्थ्यांना तुम्ही ते त्यांचा काय मृत्यू झाल्यानंतर त्यांना तुम्ही मदत करणार का? तर असं न होता जे पात्र आहेत अशा पात्र लाभार्थ्यांना पैसे देणं जे आहे तर ते अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही जे आहे तर ते मी सरकारला तुमच्या सर्वांच्या वतीने विनंती करतो की पात्र सर्व दिव्यांग गरजूवंत होतकरू जे कष्टकरी आहेत तर त्या अशा सर्व लाभार्थ्यांना जे आहे तर ते तुम्ही अनुदान देऊन टाका. आता पैसे कधी येणार आहे, नेमके पैसे जमा कधी होणार आहे हा देखील एक मोठा प्रश्न उपस्थित होतोय. कारण आता GR तर आलेलाच नाही तर पैसे कधी येणार आहे? तर होऊ शकेल कदाचित पुढील महिन्यामध्ये, म्हणजे या वर्षाचे पैसे पुढील वर्षामध्ये देखील येऊ शकते. कारण आता जर 21 तारखेला GR येत असेल तर साधारणतः GR आल्याच्या 7-8 दिवसानंतर पैसे येतात. त्यामुळे आता काही तालुक्यांनी तर माहिती सांगितलेली आहे, म्हणजे आम्ही पण माहिती सांगितलेली, जी माहिती आमच्याकडे आलेली आहे की आम्ही 28ला देऊ, 29ला देऊ, 25ला देऊ. परंतु आता जर तुम्ही GRच अद्याप काढलेला नसेल तर तुम्ही खरंच ते 28-25ला देणार आहात का, हा देखील एक मोठा प्रश्न आता सर्व लाभार्थ्यांकडून विचारला जातोय. तर सरकारने याकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे, कारण जे गरजूवंत आहेत तर त्यांना तुम्ही जी मदत करत आहात तर ती तुटपुंजी मदत आहे, त्याने पूर्ण होत नाही आहे. आणि ते देखील दिव्यांग किंवा गरजूवंत त्यांना वाटतं की नाही बाबा आपल्याला 1-5 तारखेपर्यंत पैसे येतील, 5 तारखेपर्यंत येतील, आपण नंतर गोळ्या घेऊया, औषधे घेऊया. आणि जर तुम्ही त्याला 30 तारखेपर्यंत ठेवत असाल तर त्या आजारी व्यक्तींचं, जे आजारी आहेत, जे अपघातग्रस्त आहेत किंवा मग जे दिव्यांग आहेत, तर मग अशा लाभार्थ्यांचा खर्च कुठून भागणार हो? कारण हे खूप चुकीचं होतं आहे. म्हणजे त्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न कुठेतरी चालू आहे का, असा देखील आता प्रश्न लाभार्थ्यांकडूनच विचारला जातोय. त्यामुळे या सर्व प्रश्नांना सरकार जबाबदार आहे आणि सरकारने याचे उत्तरं द्यावे की का पैसे येत नाही आहे. आणि असं चालणार नाही की सरकारने फक्त काहीतरी कारण देऊन हे पैसे थांबवणे हे कुठेतरी अयोग्य आहे. तुम्हाला काय वाटतं याविषयी नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.